Shirdi तील दुहेरी हत्याकांडानंतर पोलीस प्रशासनासोबत नगरपालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आले. जलसंपदा विभाग, उपविभागीय अधिकारी आणि नगरपालिका विभागाने संयुक्तिक कारवाई करून Shirdi शहरातील बेकायदेशीर अतिक्रमण भल्या सकाळीच काढण्यास सुरुवात केली. शहरातील समाज मंदिर परिसर, बस स्थानक समोरील, त्याचबरोबर सुपर स्पेशालिटी रुग्णालय परिसरातील बेकायदेशीर अतिक्रमणावर प्रशासनाने बुलडोझर फिरवलाय. मोठ्या पोलीस बंदोबस्तात बेकायदेशीर अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आलं आहे. शहरातील बेकायदेशीर अतिक्रमण जलसंपदा विभाग, उपविभागीय अधिकारी आणि Shirdi नगरपालिकेच्या आदेशान्वये काढण्यात आले असून 70हून अधिक बेकायदेशीर अतिक्रमण पोलिसांच्या फौजफाट्यात जमीनदोस्त करण्यात आले. मात्र शहरातील साई पदम आश्रमाचे बेकायदेशीर असलेले अतिक्रमण काढण्यासाठी अतिक्रमणधारकाला 1 ते 2 तासाचा अवधी देण्यात आलाय. वरिष्ठ स्तरावरून राज्यातून परराज्यातून देखील अधिकाऱ्यांना फोन आल्याचे सूत्रांनी माहिती दिली असून वरिष्ठ नेते आणि मंत्र्यांचे फोन आल्यानंतर अवैध अतिक्रमणधारकाला 1 ते 2 तासांचा अवधी दिला का, असे प्रश्न उपस्थित होण्यास सुरुवात झाली आहे. Shirdi शहरातील बेकायदेशीर अतिक्रमण प्रशासनाने पोलिसांचा फौजफाटा लावून जमीनदोस्त केले. मात्र आश्रमासाठी नगरपालिका प्रशासन, उपविभागीय अधिकारी आणि जलसंपदा खात्याच्या अधिकाऱ्यांनी एवढी दया का दाखवली, यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
आता आपण सध्या जी कारवाई करतोय ती 12 नंबरची जी चारी आहे त्याच्यावर आपण करतोय आणि याच्यामध्ये आपली साधारणतः एक 16 मीटरच्या आसपासचं जी काही विड्थमध्ये आहे ते आपण अतिक्रमण करतो दोघं बाजूकडचं.
मात्र ग्रामस्थांची मागणी होती की सगळीकडे सारखंच अतिक्रमण काढण्यात यावं.
आपण पूर्णपणे लहान असो, मोठं असो, कोणी असू द्या, अतिक्रमणधारक अतिक्रमणधारक आहेत, त्या पद्धतीनेच त्यांना आपण ट्रीट करणार आहोत आणि त्या पद्धतीनेच कारवाई करणार आहोत.
पण
सरसकट कारवाई होईल.
काही अतिक्रमणधारक बोलताय आम्हाला पूर्व सूचना नोटीस दिली गेली
नकाशामध्ये
आपण जाहीर प्रकटन काढलं ते 2023 मध्ये पण आपण नोटीस बजावलेल्या होत्या.
नाही.
त्यांना पूर्ण वेळ दिला गेलेला आहे. जवळपास एक वर्षाच्या आसपासचा कालावधी दिला गेलेला आहे. तरी आपण त्यांना पुरेसा वेळ दिल्या कारणाने आता आपण जाहीर प्रकटन काढून आपण कारवाई केलेली आहे.
आपण ज्या वास्तूमध्ये उभा आहात त्या वास्तुधारकाचंच म्हणणं आहे की आम्हाला कुठल्या प्रकारची पूर्व नोटीस नाही, कुठली आखणी नाही, तरी देखील अतिक्रमणची कारवाई करतायत.
नाही, कसं आहे, यांनी आमच्याकडे नकाशा आहे.
आपण त्या ठिकाणी चहा पाणी घेतायत, काय नेमकं कारण आहे?
नाही, चहा पाण्याचा असा काही विषय नाहीये. मी फ्रेश व्हायला आले होते इथे, ठीक आहे.
मॅडम, मला
आणि मुळात म्हणजे आपण ही जी अतिक्रमणची जी कारवाई करतो ही सरसकट होणार आहे सगळ्यांसाठीच. Thank you.
मात्र मात्र ऐका ना,
किती नकाशा? एक मिनिट मॅडम,
नकाशा किती आहे, किती
एकच मिनिट, एकच मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट, एक
मीटर आहे?
अरे
मिनिट. मला एक सांगा, नकाशामध्ये किती डिस्टन्स आहे चारीच्या दोन्ही बाजूनी
किती काढले
आपल्या याच्यामध्ये हे ब्रिटिशकालीन कालवे आहेत.
कसं आहे?
याचं संपादन ब्रिटिशकालीन काळामध्ये झालेलं आहे. त्याचे सगळे आपल्याकडे ड्रॉइंग्स आणि सगळे काही जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते आहेत, त्या आधारे आपण हे सगळे कारवाई करतोय. ज्या ठिकाणी काय वीट जशी असेल त्या पद्धतीने आपण मेजरमेंट टाकून आपण केलेली आहे अतिक्रमण करण्याची कारवाई.
आतापर्यंत? किती अतिक्रमणधारकांचं अतिक्रमण काढण्यात यशस्वी मोहीम राबवली?
आपण साधारणतः 3200 पासून आपण कारवाई सुरू केलेली आहे, चेनेज पासून. आता आपण चौथ्या किलोमीटरला आहोत. अजून पुढे आपल्याला अजून आहे.
सांगता एकूण किती किलोमीटरची कारवाई आहे चारीची?
अजून आज दिवसभरामध्ये जेवढी होईल तेवढी तर आम्ही करू, राहिलेली उद्या पण करू, पण आम्ही शेवटच्या टोकापर्यंत ही कारवाई करू. कमीत कमी Shirdi हद्दीपर्यंत तरी करणार आम्ही कारवाई.
मॅडम, तुम्ही एक प्रश्न आहे,
वरिष्ठ पातळीवरून अधिकाऱ्यांना चंद्रबाबू नायडू असेल किंवा आणखी काही पदाधिकाऱ्यांचे फोन आले आहेत, त्यामुळेच या अतिक्रमण धारकांना वेळ दिला जातोय. अतिक्रमण काढण्यासाठी त्यांचं सामान नाही नाही सामान काढून घेण्यासाठी त्यांना वेळ दिला गेलाय
असं नाही.
अगदी पंखा सुद्धा काढून घ्यायला वेळ दिला गेला.
आणि त्या पलीकडे त्यांचे जे नगरपालिकेचे आपले शासकीय कर्मचारी आहे ते त्यांचं अतिक्रमणातील जे सामान आहे ते उचलून ठेवताना देखील व्हिडिओ समोर येत आहे. नेमकं याकडे कसं बघता?
नाही, याच्यामध्ये आपण याच्यामध्ये एवढंच केलेलं आहे की ही प्रशासन, इरिगेशन डिपार्टमेंट आम्ही एकत्रितरित्या ही कारवाई करतोय. ज्यांना आपल्याला अतिक्रमण काढायचं आहे त्याच्यामध्ये जास्त वेळ जाऊ नये म्हणून आपण मजूर आमच्या लेवलला पण आम्ही मजूर ठेवले आहेत मदत करण्यासाठी, की ऐनवेळेस लोकांची हे होऊ नये की त्यांनी काढलं नसेल तर ते कालावधी कमी व्हावा आणि लवकर हे अतिक्रमण निघावं, यासाठी
नाही मॅडम, काढलं
अतिक्रमणामध्ये
आपण केलेलं आहे.
नसेल तर विषय नाही आहे.
काढलेल्या मटेरियलची जबाबदारी, जी मटेरियल जे असतं ते शासनाच्या मालकीचं असतं, ते तुम्ही जे आहे ते मालकाला हो.
हो,
शासनाच्या मालकीचं नाही, तिथे अतिक्रमण धारकांच्या झोपड्या होत्या, त्यांचे पत्रे असतील, त्यांचं घरातलं सामान असेल, त्याला आपण मदत करतोय आणि माणुसकीच्या नात्याने करतोय ना, माणुसकीच्या नात्याने करतोय, त्याला वेगळ्या पद्धतीने तुम्ही घेऊ नये एवढीच विनंती आहे.
नाही रे, नाही रे. मॅडम मॅडम मॅडम, एक मिनिट, एक मिनिट. नाही नाही, बरोबर आहे मॅडम, बरोबर आहे. प्रशासनाने अतिक्रमण काढताना माणुसकी दाखवणं फार गरजेचं असतं.
एक 2 मिनिटं मॅडम.
थांब एक मिनिट, थांब ना.
अरे घे तू ते सगळे कपडे नीट जा.
माग तोंड मध्ये घे.
बरोबर बरोबर बोलले भाऊ.
हा, ओके, तोंड मध्ये घे, आवाज.
अतिक्रमण कुठल्याही भागातलं अतिक्रमण काढताना प्रशासन जे आहे ते सद्भावना पद्धत दाखवतो, माणुसकी दाखवत असतं.
आता विचार.
मात्र ही माणुसकी जी आहे ती अनेकदा अनेकदा फक्त श्रीमंत धनाढ्य व्यक्तींच्या बाबतीतच पाहायला मिळते.
गोरगरिबां.
एक वर्षापासून आपण या संदर्भातलं जाहीर प्रकटन केलेलं होतं, मात्र हे जे आता सध्या आपण ज्या वास्तूमध्ये उभे आहोत त्या ठिकाणचं अतिक्रमण काढण्यासाठी अर्धा अर्धा एक एक तासाचा वेळ आपण देतोय. मात्र जे गरीब लोक चारीवर वसलेले होते त्यांनी 2 दिवस आधीच अतिक्रमण काढून घेतलं. ज्यांचं उभं होतं त्यांचं प्रशासनानं पाडून टाकलं, त्यांना वेळ नाही दिला मॅडम.
नाही, तसं नाहीये. आपण जे आहे जाहीर प्रकटन आपण सगळ्यांसाठी काढलेलं होतं. गोरगरिबांचा जो आहे विषय, तर त्यांना पण आपण वेळ दिलेला आहे, त्यांना मदत पण केलेली आहे, सहकार्य पण केलेलं आहे, त्यांचं पण माणुसकीच्या बाबतीमध्ये आपण कन्सिडरेशन केलेलं आहे. तुम्ही जर ह्या ठिकाणी वास्तूमध्ये बघाल तर इथे सगळं कॉन्क्रीटचं काम आहे, त्याला काढायला वेळ लागतोय, हाच एक विषय आहे.
बरोबर.
नाहीतर असं नाही की आपण यांना वेळ देतोय आणि त्यांना वेळ दिला नाही, असा विषय नाहीये. त्यांचे कच्चे बांधकाम होते, हे पक्क बांधकाम आहे, तोडायला वेळ लागतोय. तुम्ही स्वतः ते बघितलेलं आहे की सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे स्लॅब आहेत, कॉलम्स आहेत, कंपाऊंड वॉल्स आहेत, याला तोडायला वेळ तर लागेल ना.
चारीवर उभे असलेले अनेक मोठे जे कमानी आहेत त्याही अजून तशाच आहेत.
मार्किंग मार्किंग
आपण आत्ता सुरुवात केलेली आहे, याचं पूर्णपणे मोहीम जी आहे ती पूर्णपणे राबवली जाणार आहे. Shirdi मधली
मार्किंग मार्किंग तुम्ही न करता अतिक्रमण काढताय.
भूमिलेख चे जे आहेत अधिकारी त्यांच्यासोबतच आम्ही काम करतोय, ते पण टीममध्ये आम्ही 3 पथकं तयार केलेली आहेत. 3 पथकांमध्ये प्रत्येक प्रशासन असू द्या, तहसील कार्यालय असू द्या किंवा भूमी अभिलेखचे लोक असू द्या, जलसंपदाचे, असे सगळ्याच लोकांची मिळून पथक तयार झालेले आहेत.
कोणालाही सूट दिली जाणार नाही.
कोणालाही सूट दिली जाणार नाही.
चारीची माप काय? सेंटर पासून दोन्ही बाजूला किती मीटर पाहिजे?
आता कसं आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जी चाली आहे त्याच्या आपल्या मेजरमेंट प्रमाणे आपण मार्किंग करतोय. सुरुवातीला काही 12 मीटर असेल, 16 मीटर असेल, 17 मीटर असेल, त्या त्या पद्धतीने आपण मापं टाकतोय आणि साधारणतः आठवडाभरामध्ये आपल्या याचं मार्किंग सुद्धा क्लिअर कट त्याच्यावर होईल आणि त्याच्यावर डिमार्केशन पण केले जातील.
इथे आता काम
एकूण Shirdi मध्ये किती किलोमीटर कारवाई आहे?
त्याच्यावर काय काय नगर नेमकं यापुढचा काय प्रस्ताव आहे चालू?
बघूया, आधी आम्ही अतिक्रमण काढतो, त्याच्या पुढचं आम्ही बोलूया. धन्यवाद.
शिर्डीमध्ये एकूण किती?
शिर्डीमध्ये अतिक्रमण मोहीम चालू
Shirdi शहरामधून गोदावरी इरिगेशन विभागाचे जे कॅनॉल्स आहेत ते या ठिकाणी वर्षानुवर्ष अतिक्रमण होते.
आहे.
ते अतिक्रमण काढण्याची मोहीम आज सुरू केलेली आहे. यामध्ये सकाळी 7पासून इरिगेशन विभागाचे सर्व अधिकारी, पोलीस विभाग, नगरपालिका प्रशासन आणि महसूल विभाग या संयुक्त सर्व विभागाच्या माध्यमातून ही कारवाई सकाळी 6पासून 7पासून चालू आहे. अद्यापही कारवाई चालू आहे.
किती अतिक्रमण होते सर?
अतिक्रमण साधारणतः 70 ते 80 अतिक्रमण, 70 ते 80पेक्षा जास्त अतिक्रमण होते.
याच्यानंतरही दुसऱ्या काही अतिक्रमणांची कारवाई केली जाणार आहे का? काही प्रशासनाचं नियोजन आहे का?
यानंतर इरिगेशनच्या ज्या ज्या मालमत्ता आहेत आणि ज्यावरती अनधिकृतपणे अतिक्रमण झालेले आहेत, जे रितसर नाही आहेत, असे सर्व अतिक्रमण काढण्याची मोहीम प्रशासनामार्फत आणि त्या त्या विभागामार्फत हाती घेण्यात येत आहे.
ही कारवाई सुरू झाल्यानंतर लोकांमध्ये चर्चा अशी आहे की Shirdi हद्दीमध्ये जे नाले ओढे असतील, जे इरिगेशनच्या मालकीचे आहेत, त्याच्यावर लोकांनी जागा प्लेन जागा करून गुंठेवारी करून गोरगरिबांना विकलेले आहेत. ते लोकांच्या मनामध्ये आता भीती आहे. काय नेमकी परिस्थिती आहे?
त्यांचं पण का?
नाही, यामध्ये ज्या शासकीय विभागाच्या ज्या ज्या जागा आहेत त्याचं मोजणी करून, डिमार्केशन करून आणि जर मालकी हक्कच त्या खाजगी व्यक्तीचा नसेल तर त्याचा त्या ठिकाणी दावा राहू शकत नाही. आणि शासनाच्या सुद्धा काही ज्या योजना आहेत, उदाहरणार्थ इरिगेशन डिपार्टमेंटचं जी कॅनॉल आहे, कॅनॉलची कॅपॅसिटी वाढलेली आहे आणि यासाठी ते आज ना उद्या ओपन कराव्याच लागणार आहेत.
साहेब, हे अर्धा तासाचा कालावधी नेमकं कशासाठी दिला होता यांना? काय कारण होतं? अर्धा तासाचा वेटिंग कालावधी दिला होता, नेमकं काय कारण होतं यासाठी?
नाही, यामध्ये अर्ध्या तासाचा कालावधी त्यांचे जे त्यांचं जे स्ट्रक्चर अतिक्रमणामध्ये येत होतं तर त्याच्यामध्ये धार्मिक पुस्तकं आहेत, ते पुस्तकं त्यांना काढायचे होते आणि कुठल्याही पुस्तकं असतील किंवा धार्मिक बाबी आहेत त्याची विटंबना होऊ नये हा उद्देश आहे.
हो.
जे काही आता अतिक्रमण काढण्यात येणार आहे चारीच्या बाजूचे 1-2 निमिष तिथे जे विस्थापित जे आहेत तर त्यांची कुठं पर्याय व्यवस्था करणार आहे शासन?
मराठी.
काही योजना आहे तशी?
नाही, सध्या अतिक्रमण काढणं किंवा शासनाच्या जागेवर अनधिकृतपणे अतिक्रमण आहे ते काढणं हा महत्त्वाचा उद्देश आहे.
प्रतिनिधी Pradeep Patil, SNEWS Marathi, Shirdi.